राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 19 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती खेड चाकण, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्राई 3500, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. मंचर वणी आवक 1194 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 4450, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 313 क्विंटल, कमीत कमी 1910, सरसंद्राई 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 5510 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 21 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त दर 5200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 2194 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्राई 3975, जास्तीत जास्त दर 4750 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.